महत्वाचा मुद्दा जो येतो ना, तो मुळामध्ये ज्यांना व्यवसाय उद्योग करण्याची खरोखर मनापासून इच्छा आहे त्यांच्यासाठीचा हा विषय आहे. आणि जर का त्यांनी स्वतःहून ठरवलं की आपल्याला कुटुंबाला हातभार लागला पाहिजे, कारण सर्वसाधारणपणे जर आपण बघितलं ते बचत गट गटाची एक संकल्पना होती
पुढे
की ज्या वेळेला पुरुष महिन्याला पाच पंचवीस हजार कमवतो त्याचे सगळेच्या सगळे पैसे आपल्या कुटुंबाला लागतातच असं नाही, पण महिलांनी पाच रुपये जरी कमवले ना ते पाच रुपये ते शंभर टक्के कुटुंबाला लागतात.
हम्म.
आणि त्याच्यासाठी महिलांचं बळकटीकरण करणं हे एकनाथ शिंदे साहेबांचं मुख्य हेतू आहे, की तो आपला हे ते ध्येयच आहे की आपलं कुटुंब पहिलं सक्षम झालं पाहिजे. आणि मग हे कुटुंब सक्षम करण्यासाठी नेमकं काय करायला लागेल, तर बऱ्याच वेळा काय असतं की माझी इच्छा खूप आहे, मला बऱ्याच गोष्टी करायची माझी इच्छा असते, पण आपल्याला मार्ग सापडत नाही की नेमकं कुठल्या मार्गाने जायचं हे आपल्याला कळत नसतं. आणि त्याच्यासाठी शिव उद्योग आपल्या माईने कोकणाची जबाबदारी घेतली आणि त्याच्यामुळे खंबीर नेतृत्व आपल्या बरोबर आहे की जे मंत्री महोदयांच्या घरातलंच आहे. त्याच्यामुळे आपल्याला शासकीय योजनांमध्ये कुठं काही कमतरता होईल किंवा कुठं आपले कागदपत्र अडतील असं होणार नाही. त्याच्यामुळे महत्वाचा भाग आहे तो की आपल्याला खरोखर व्यवसाय करायचा आहे का. आता त्याच्यात पहिली अडचण येते की व्यवसाय करायचा आहे तो मग कोणता करायचा. माझी इच्छा आहे की मला करायचंय, पण नेमकं काय करायचं मला कळत नाही. ते करत असताना आपल्याला शासनाच्या वेगवेगळ्या योजना कुठल्या आहेत, कशा पद्धतीने एखादा व्यवसाय, मी एक साधं उदाहरण देईन. कालच मी एक युट्यूबला बघत होतो, एक छोटं मशीन येतं, त्या मशीनमध्ये आजपर्यंत आपण काय करत होतो, ऊसाचा रस आपण तो काढून ते पिचाट फेकून देत होतो. ते मशीन आहे दीड दोन लाखाचं आणि त्या मशीनमध्ये वरनं अशी ऊसाची कांदी टाकली, ते खाली ऊसाचा रस येतो आणि जे वेस्टेज आपण म्हणतो त्याला पिचाट राहिलेलं असतं ते परत ते दुसऱ्या मशीनमध्ये टाकायचं, त्याचं आईस्क्रीम तयार होतं. दुसरं एक आहे की तो जो ऊसाचा रस आहे तो परत एक दुसऱ्या मशीनमध्ये टाकला, त्याचं पण आईस्क्रीम तयार होतं आणि इतकं सुंदर आईस्क्रीम होतं की ते नुसतं बघितलं तरी आपल्याला असं वाटतं की ते आपण घ्यावं. किती दीड दोन लाखाची इन्व्हेस्टमेंट आहे, कुठेही आपल्याला एक एखादा कोपरा भेटला तरी टाकता येण्यासारखं आहे. तसं आता परवा एक आम्ही बघितला की ऑनलाईन मार्केटिंग हा एक मोठा विषय आहे की मी मागं पण तुम्हाला बोललो होतो की शार्क टँक नावाचा एक प्रोग्राम असतो, त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या उपक्रम म्हणजे जे इंडस्ट्रीज असतात त्यांना वेगवेगळे फायनान्स करणारे एक मोठी इंडस्ट्री असते, म्हणजे त्यातले उद्योगपती असतात.
बिहार, युपी सारख्या अतिशय खेडेगावातल्या महिला पुरुष की जिथं एसटीने जाणं पण अशक्य आहे, अशा तिथली मुलं की जवळजवळ कोट्यावधी रुपयाचा टर्नओव्हर करतात आणि ते आपल्या हातात असलेला हा जो मोबाईल आहे आणि हे सर्वात मोठं हत्यार आहे. ह्याचा आपण उपयोग काय करतो? आपण गुड मॉर्निंग गुड नाईट साठीच करतो. ह्याच्यापेक्षा दुसरा उपयोग त्याचा जो आहे की ऑनलाईन मार्केटिंग ह्याच्यात आहे, तर त्याचं जे ट्रेनिंग आहे, ऑनलाईन असेल ऑफलाईन असेल, त्याचं ट्रेनिंग ही शिवउद्योग देते. पहिलं ते काय करते की सगळ्या महिलांचं आपण एकदा त्यांना बोलवून घेऊ, ते पूर्ण तुम्हाला वेगवेगळ्या व्यवसायाची माहिती देते. एक दिवसाचं सेशन असतं ते. पूर्ण व्यवसायाची माहिती दिल्यानंतर मग आपल्याला वाटलं की नाही मला पोळी भाजी केंद्र सुरू करायचं आहे, की साधा आता आपला कढीपत्ता आहे, कढीपत्त्याची पावडर, कढीपत्त्याची पावडर करून ती ऑनलाईन मार्केट केली, तिला खर्च आहे साडेचार पाच लाख रुपये त्या मशीन येतात.
हं.
म्हणजे ती कढीपत्त्याची पानं काढायची, ती ड्रायरमध्ये ड्राय करायची आणि त्याची मशीनमधनं पावडर होते.
डिहायड्रेट करून डिहायड्रेट करून. आमच्या इथे
साडेचार ते पाच लाख रुपये ती बाई महिन्याला अर्न करते, कुठेही विकायला जायला लागत नाही.
त्याच्यात हं. मशीन
ह्या हे जे मोठं हत्यार आहे ह्याच्यामध्ये तुम्ही ऑनलाईन मध्ये ते टाकलं की तुम्हाला शंभर ठिकाणाहून एन्क्वायरी येतात की ज्याची आत्ता गरज आहे. आता शेवगा, शेवगा जर आता आपल्या सगळ्यांना हल्ली हल्ली कळायला लागलाय की शेवग्यामध्ये जेवढी एनर्जी आहे, आपण एखाद्या माणसाला ताप आला किंवा काय आला तर पाया सूप द्यायचो तो, बकरीच्या पायाचा सूप ज्यांनी एनर्जी वाढते, त्याच्या चारपट जास्त एनर्जी शेवग्याच्या पाल्यामध्ये, शेवग्याचा पाला, शेवग्याच्या शेंगा, आता त्या मोरिंगा म्हणतात, मोरिंगाच्या आपल्याला रेडीमेड टॅबलेट पण भेटतात, मोरिंगाच्या सॉफ्ट जेल कॅप्सूल पण मिळतात.
मोरिंगा. निगडी. हं. पाहिला. हं.
मोरिंगा आपल्याकडे हवा तेवढा आहे, त्याची पावडर आपण काढली आणि ह्या पावडर आपण हजार एक लाख दीड लाख रुपयाचं ते मशीन येतं, त्याच्यामधनं ते पावडर करून ती पावडर नुसती विकली किंवा त्याच्या टॅबलेट बनवून विकल्या, किमान पाच सात लाख रुपये महिन्याचं इन्कम आहे. मी महिन्याचं सांगतोय, म्हणजे मुख्य व्यवसाय हा, आणि ह्याला जगभरातून मोठी मागणी आहे. आपल्याला पूर्वी काय करायला लागायचं, व्यवसाय करताना पहिला आपल्याला एक ऑफिसचा गाळा बघायला लागायचा. ऑफिसचा गाळा आला की मग तिथं फोन आला, सगळं आलं. आता त्याची गरजच नाही. तुमचा मोबाईल हेच तुमचं ऑफिस आहे, तुमचा मोबाईल हेच तुमचं संपर्काचं महत्वाचं साधन आहे. तर त्या माध्यमातून आपल्याला खूप मोठे व्यवसाय करता येतील. तुम्हाला एक थोडक्यामध्ये मी फक्त सांगतो आपल्याला काय काय करता येतं. आता याच्यामध्ये अन्न प्रक्रियेचे जे वेगवेगळे असतात, म्हणजे जसं आपलं लोणचं, पापडा, पापड, चटण्या वगैरे, त्या बाबतीत पण त्यांचे फूड प्रोसेसिंग युनिट म्हणतात त्याला, ते फूड प्रोसेसिंग युनिट आपल्याला करता येतं. आधुनिक शेती ज्यांना कुणाला करायची असेल त्याचं मार्गदर्शन मिळतं. त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं जे आहे की याच्यासाठी लागणारे जे मार्केट सर्वे आहे, की नेमकं हे कुठं विकलं जातं, आपले वेगवेगळे जे उद्योग असतील त्याचा तो मार्केट सर्वे ही शिवउद्योग देते.
दिदीच्या मैत्रिणी त्यांनी तुळशी बांधण्यामध्ये मुंबई किचन शांतू आणि अर्चनाला बसून संध्याकाळचा आणि तिला दोन तीन तासात आणि ती संध्याकाळची
त्या व्यवसायाची लागणारं कर्ज हे शिवउद्योग उपलब्ध करून देते. त्याच्यासाठी मात्र तुमचं बँक अकाउंट व्यवस्थित असायला पाहिजे, नाहीतर तुमचा सिबिल जर खराब असेल तर तुम्हाला ते कर्ज मिळत नाही.
हो. दीदी म्हणते, मम्मी एवढं.
त्याच्यामुळे आपलं सिबिल मेंटेन करणं हे पण तितकीच आपली जबाबदारी आहे. अशा आता ऑनलाईन त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, नर्सिंग कोर्स पण तुम्हाला प्रोव्हाइड करून देतात.
उद्या गावाला कशाला पुढच्या
म्हणजे नर्सिंग कोर्स असेल, ऑनलाईन एम बी ए करायचं असेल या कुणाला विद्यार्थिनींना ऑनलाईन एम बी ए पण आपल्याला शिवउद्योग मार्फत करता येतं.
गावाला लोक अशी कधी कधी माझी सुनी
तसं आज आपल्याकडे मोठी इंडस्ट्री आहे, एम I D C मोठी आहे, त्यांना बऱ्याच जणांना आपल्या घरगुती जेवणाचे डबे लागतात.
घेऊन माझ्या बाबाला
हॉटेलमध्येही लोक कितीतरी वेळा गेलो तरी आपण त्या हॉटेलचं जेवण त्या हॉटेलचं जेवण.
तुम्ही तुम्ही साडेचार वाजता आणि दीदीला कधी आणत तिला साडेचार वाजता.
तर तुम्ही अशा पाच दहा बायकांनी आलात आणि आपण जर का एक बचत गट असेल किंवा आपण इंडिव्हिज्युअल लेवलला पण करता येईल, आपल्या बचत गट पाहिजे अशातला पण काय भाग नाही.
म्हणजे तुम्ही कधी सांगितलं आपल्याला भरणे भरणे म्हणजे मायग्रेन छोटे छोटे होतात ते ते फक्त तिथे साताऱ्यामध्ये करतात.
तर तुम्ही आपल्या वहिनी आहेत, माई आहे, आपण आपलं एम I D सीत जायचं, असे असे आम्ही डबे देतो, शंभर डब्यांची ऑर्डर आहे.
हा बिझनेस खूपच मुंबईला.
कालच मी एका मित्राला त्याचा पीडीएफ तयार करून दिली, आता त्यांनी सगळ्या ग्रुपवर टाकलाय की आमच्याकडे घरगुती जेवण मिळेल, घरगुती डबे मिळतील.
त्याचं संध्याकाळी तुम्ही चार बायका
साधे साधे व्यवसाय ज्या माध्यमातून आपल्या कुटुंबाला हातभार लागतो.
मुंबईला तीन साडेतीन लाख रुपये आपल्या कुठेतरी
एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या वेळेला आम्ही कॉलेजला होतो त्यावेळेला कम्प्युटर युग नुकतंच सुरू झालं होतं. कम्प्युटर युग फायद्याचं का तोट्याचं असं त्यावेळेला आम्ही कॉलेजमध्ये डिबेट असायचे आणि त्याच्यामध्ये आम्ही कम्प्युटर नको, ह्याने आपल्याला लागणारा जो लेबर आहे किंवा मॅनपॉवर आहे ही मॅनपॉवर उपयोगात येणार नाही असं त्यावेळेला आमचं म्हणणं होतं. पण ते चुकीचं झालं. कम्प्युटरमुळेच आपण सगळं जग जोडलं गेलं. आणि आता नवीन जे आव्हान आपल्याला आलेलं आहे ते ए आयचं एक मोठं आव्हान आहे, जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणून हा जो प्रकार आला आहे. पूर्वी एक उदाहरण फक्त थोडक्यात सांगतो. पूर्वी आपण ऊसाचा म्हणजे साखर कारखाना होता, आठशे नऊशे लेबर साखर कारखान्याला लागायचे. कम्प्युटरायझेशन झाल्यानंतर ते लेबर आले वीस वरती, पंधरा वीस लेबर लागायला लागले. म्हणजे किती फरक पडला, जवळपास सातशे आठशे लेबर घरी गेले. त्यानंतर आता ए आय हे जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा जो प्रकार एक नवीन आला आहे, दोन ते तीन माणसांमध्ये साखर कारखाना चालवत आहेत. मग अशा वेळेला जे आपल्याला नवीन नवीन ज्या नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्या त्या पद्धतीच्या जनरेट होतील, पण त्याला आपली पिढी, मी हे तुम्हाला काय सांगतो की तुमच्या मुलांना ते सामोरं जायचं आहे. ए आयचं मोठं आव्हान त्या मुलांसमोर असणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही पालक आहात, तुम्ही त्याच्यासाठी प्रिपेअर्ड असणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना आपल्याला एक ठरवलं पाहिजे की मी नोकरी करणार नाही, मी चार माणसं नोकरीला ठेवेन. ही मानसिकता जर आपण ठेवली ना तर, आणि त्याच्यासाठी शिंदेसाहेब बसलेले आहेत. आपण तयार केलेला घरगुती माल जो आहे तो घरगुती माल विक्री करण्यासाठी पण व्यवस्था शिवउद्योग माध्यमातून केली जाते.
तर तुम्ही सगळ्यांनी पहिलं स्वतः प्रिपेअर्ड व्हा की मला खरोखर व्यवसाय करायचा आहे, उद्योग करायचा आहे. आणि आपण इन्स्टावरती जा, फेसबुकला जा, त्याच्यामध्ये अशा नवीन नवीन इंडस्ट्री म्हणजे काही गोष्टी असतात ना, ते शिकायला पण त्याच्यात मिळतात. नवीन नवीन उद्योग इन्स्टावरती तर किती बघायला मिळतात. तर ते उद्योग जर आपण त्यातनं स्वतःच एक माइंडसेट करा की मला हे करायचं. एकदा का तुमचा माइंडसेट झाला की मला आयुर्वेदिक प्रोडक्ट विकायचे किंवा मला असं मी आता सांगितलं दोन वस्तू त्याची पावडर विकायची, खूप सोपं आहे. उद्या आपण मशिनरी जरी घेतली नाही, आता इनिशियल स्टेजला आपण एक रुपयाचं मशीनमध्ये इन्व्हेस्ट नाही केलं. आता माझं जसं वसईला आयुर्वेदिक औषधाचं युनिट आहे, पण मी काय करतो, दोन हजार सहा पासून माझं चालू आहे. मी सगळं मटेरियल त्यांना देतो, रॉ मटेरियल देतो, पॅकिंग मटेरियल देतो आणि त्यांच्याकडनं रेडीमेड तयार करून देतो. मला काय करायला लागतं, मला मशिनरीमध्ये एक रुपयाची इन्व्हेस्टमेंट नाही, लेबरमध्ये एक रुपयाची इन्व्हेस्टमेंट नाही. जेवढा आपण माल देऊ तेवढा तयार करून घेतो आणि त्याचा आपण लेबर चार्जेस देणार. जर तुम्हाला असं काही करायचं असेल की मला एखादं जसं मगाशी म्हटलं कढीपत्ता आहे, कडीलिंब आहे, शेवगा आहे, अशा आयुर्वेदिक वनस्पती आहेत, त्यांची जर पावडर करायची असेल, त्यांच्या गोळ्या करायच्या असतील, तर त्याच्यासाठी आपल्याला लेबर जॉबवरती सगळं तयार करून मिळतं. म्हणजे एक रुपयाची इन्व्हेस्टमेंट नाही. उद्या तुम्हाला त्यातल्या एक दहा हजार बॉक्स पाहिजेत का एक हजार बॉक्स पाहिजे का पाचशे बॉक्स पाहिजे,
ते सेशन आपण घेऊ त्यांच्याबरोबर.
हा तर तुम्ही सगळेजण प्रिपेअर्ड व्हा. तुम्ही सगळ्यांना गणपती झाले की आपण परत एकदा जमू.
नाही नाही आता.